आवाज दे मम्माला.
तुझा खाली.
हो हो
चप्पल ठेवतो, धुतल्यावर आतमध्ये घेशील. हा.
हा ठीक आहे ना, ठीक आहे. माझी आतमधली घालून घ्या, इथली घालायची. ही चप्पल, ही चप्पल बसून जा थोड्या वेळ.
आज खूप रडली, खूप रडली.
ही चप्पल चांगलीच आहे पप्पा, ही घालू शकता तुम्ही.
हा हा, बसते अगोदर.
नसते ते चालते.
बस त्याच रूम मध्ये ठेवून दे मम्मी, मास्टर बेडरूम मध्ये ठेवून. <laughs> तुझी फेवरेट भाजी बनवली आज.
असं लावून आले तुम्ही बरोबर असे?
हा का नाही, अंडरग्राऊंड मध्ये नाही, वरच लावली गाडी.
अरे वा, वरच
आता मी पार्क करून येतो.
च- चप्पल का शूज तू काढले नाही?
ग बाई.
मी काढले बाहेर, मी बाहेर काढले.
चल दीपाली, मी येतो सामान घेऊन.
कुठलं रे?
अगं गाडीमध्ये सामान आहे आणि गाडी पुढेच लावली आहे एकदम.
अच्छा अच्छा अच्छा.
<laughs>
उद्या आणि परवा सुट्टी.
स्कूलला
सुट्टी आहे तर उद्या आता परवा. ओके.
म्हटलं तर ना आजचेच दिवस जायचं आहे म्हणून सुट्टी आहे.
खूप रडली, खूप रडली, शाळेतच नव्हतं जायचं आई.
सुट्टी आहे, सुट्टी आहे आता उद्या.
कधी आज का?
आज एवढी रडली शाळेत.
तिथून आल्यावर हॉस्पिटलमधून.
हो हो, नाही जात म्हणे. मग जबरदस्ती प्रमाणे कपडे घातले, म्हणे चल गाडी पोरून गाडी.
ड्रेस काढून ठेवता तो.
तुझी तुझी फेवरेट भाजी बनवली आहे ना आज तुझ्यासाठी.
कशाची? कशाची?
पाटोडी पाटोडी.
पाटोडी. हा.
रस्सा नाही खाल्ला ना तो खूप दिवस झाले. पप्पा बाबासाठी लाल भाजी आहे.
कालची होती ना ते.
नाही, आता कशाला खातो?
कालची का माझ्याजवळ बसत होता, मला पायाला लागला धक्का काही.
नाही नाही, बरोबर आहे. बघा आईचे
चल बस ना, आपण
घेतो ना,
पराक्रम.
जाऊ.
घेतो ना, घेतो. ये ये बेटा.
काय? हं.
आता चालू झालेलं आहे ऑफिस. दीपालीचं जियानाला घाऊ घालत आहे आणि इकडे चालू आहे ब्लॉग्स. बाबा होत आहे फ्रेश. फ्रेश झाल्यानंतर ते करेल लंच आणि लंच झाल्यानंतर मी करेल ऑफिसचे काम आणि बाकी सगळे <laughs> झोपायला जातील. आहे आराम आहे.
हा, मी मी झोपणार आहे.
आणि वेदर आज इतकं इतकं पावसाचं आहे भयानक, तर आज यांचा आराम आणि माझं ऑफिस राहील कंटिन्यू.
छान असा वेदर झालाय. जिमला जाऊ आणि आज यांना घेऊन नाही जाऊ एक राऊंड.
<laughs> Much needed. चला तर मग आम्ही पटापट आमचं जेवण करतो, ऑफिसचे कामं करतो, मग त्यानंतर जिमला जातो.
आणि प्रणव बघ, प्रणव जियाना बघ, जियाना बघ.
किती क्यूट दिसत.
अगं हे याच्या वेळेस राहते ना, जेवणच्या वेळेस जे आणि कोणत्या तरी ऍक्टिव्हिटीजच्या वेळेस पण घालून देतात.
जेवण करायचंच ना. वा, हे बघ कसं खावं लागतं पण. पारे बघ, मागत आहे मला आणि खात नाहीये.
काय जियाना, काल पाल कुठे होती माईला सांग, कुठे होती?
कुठे आली ती पाय?
इथे आली होती म्हणून तिथे कपडा लावला.
हो, खूप मोठी पाल होती. हे बघा ना, ते कापड लावून ठेवलं.
आता थोडी फट आहे तिथनं, मग ते हीट मारला तिला, तो वास सहन नाही झाला तर ती इकडनं निघून गेली.
तिथूनच पट आहे खूप तर. हा,
मला तिथे दिसली मग तसंच दार लावलं.
येते ना, तिथूनच येते.
हा
मी जेवण करत आहे आता. वा,
आणि हा
आता लक्षात ठेवायचं, कुठे गेलं बाहेर तिथं कापड लावून द्यायचा.
हा, कापड नाही, खूप मोठी फट आहे, खूपच मोठी फट आहे.
हा.
याच दाराला आली.
हो,
डाळिंब खाल्लं पूर्ण.
काय माहिती, बघते आता.
चला तर इथे आहे बाबांचं ताट रेडी. सोजी गरम. कशाची भाजी केली आहे?
बाबांसाठी लाल भाजी केली थोडीशी, त्यांना थोडीशी.
काय म्हटलं?
ऑफिसच्या कामाला
अगं डिप्लॉयमेंट व्हायचंच आहे अजून, माहिती नाही बॅकएंडला काहीतरी इश्यू आहे.
एक झोप घेऊन घेऊ.
Much needed. आज वर्कआउट छान होईल आपलं, थोडं रिलॅक्स वाटत आहे मला पण.
मी म्हंटल ना तुम्हाला, एकदा घरी येऊन गेले की ते कसं आपल्यालाही रिलॅक्स वाटतं.
हम्म.
आणि हिचे धिंगाणे बघ ना, बघ बघ बघ,
काय करत आहे आबा?
ती हातातच नाही येते आता. टीचरला फोन लावू का म्हटलं तर त्याही घाबरत नाहीये.
आता आले आहेत ना घरी, कम्फर्ट झोन आहे ना तिचा.
आता तू लाव कोणत्या टीचरला लावू फोन, लावते म्हटलं.
आपल्यापासून दूर. हा, आई बाबा जवळ जाऊन बसेल आता.
पण आता बाबांना रेस्टची गरज आहे ना.
नाही बरोबर. अगं तिचा शेंबूड पुसून द्यायला तिथनं उठून ते तिथपर्यंत आले मगाशी हॉस्पिटलमध्ये, त्या सोफ्यापर्यंत.
जा बाबांना विचार. हो का?
माझं लक्षच नव्हतं.
तुझं कसं होईल पण?
माझं
हं?
आहे ना तू.
बस. माझ्याच भरोशावर जगा.
काम आणि कंपोज वेनी दीपाली मला हँडल करते. कधी कधी गरम मिळतो, बट ठीक आहे,
द्यावं लागतो, त्याच्याशिवाय तू सुधरत नाही.
बट मेरी जान आहे.
जा.
जेवण करायला या म्हणा.
माझी यायची येते बाबा, उठत आहे.
हो या पप्पा. पप्पा नाही आबा.
लांब करायला देऊ का काही?
नाही जमते.
तू पण
पुढे सरकव थोडी चेअर.
संपला कर ना.
प्रणव, तू जेवतो का? ताट देऊ?
जेवू ना आपण पण.
जेवत नाही
हा, हे घे तुझे. आईला वेळ आहे ना,
पाटवडीची ग्रेव्ही देऊ का बाबा थोडीशी?
घ्या ना थोडी ग्रेव्ही, खा ना.
नाही ना, नाही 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 नाही, जबरदस्ती नको करू, त्रास होतो.
असंच टच करून असं थोडं टेस्टसाठी.
नाही, मसाले तर नाही मिळाले.
नाही, बरोबर आहे, म्हणून
चला तर ही आहे पाटोळीची भाजी, वरण, गाजर, भाकरी. तर आम्ही दिलेली आहे रूम आईबाबांना मास्टर बेडरूम, आणि आम्ही झालेलो आहे जियानाच्या रूममध्ये शिफ्ट. आणि इथे चालू आहे इथे मस्ती. काय करत आहे? हम्म? मी कुठे झोपेल आलो तर?
खाली बेड टाकून. हा, नाही नाही, मग
कुठे झोपेल रे? हा, हे प्रेम आहे मुलीचं बापासाठी, कळलं का तुला दीपाली?
मग जरा डॅडी कुठे झोपेल? डॅडी कुठे झोपेल? कुठे?
हम्म, तुला समजत नाही. हा कुठे कुठे? हा
मग आणि मग गादी टाकून कोण खाली झोपेल? नाही, इथे कोण झोपेल? इथे कोण झोपेल? कोण कोण जियाना झोपेल का खाली?
जियाना
नाही. आणि मम्मा मम्मा अरे वा,
आणि डॅडी आणि डॅडी सगळी इथे. बघ किती प्रेम आहे तिचं.
किती शान आहे ग तू.
चला तर आमचा सेटअप आता आजपासनं इथेच राहणार आहे, इथेच आम्ही राहू, इथेच काम करू आणि इथेच ब्लॉग एडिट करू. बाहेर येत आहे पाऊस.
A few moments later.
Gym मध्ये आणि प्रणवने परत एक गोंधळ केला आहे. प्रणवला मी एकच काम सांगितलं होतं की इंस्टाग्राम आता तू हँडल कर.
अरे बघू दे मला एक वेळा. नाही इथं माझ्या त्याच्यावर नाही गेलीच नाही ना.
नाही, तू प्रणवने जी जी माझी आणि जियानाची फोटो होती ती पण स्वतःच्याच प्रोफाईलवरून टाकली आणि कॅप्शन तेवढं भारी टाकलं त्याच्यावर, my heart outside of my body, something like that. बापरे, भारी आहे. प्रणव स्टील कन्फ्युज आहे. प्रणव मला कॉन्फिडेंटली बोलतो, नाही दीपाली, मी तुझ्या प्रोफाईलवरून एक टाकली आणि माझ्या प्रोफाईलवरून एक पोस्ट टाकलेली आहे, पण असं काही झालेलं नाही.
असे असतात नवरे. कसं कसं आणि माझ्या नवऱ्याचं तर माहीतच नाही कसं होईल. बाबा कसं.
छान छान. तर आम्ही आलेलो आहे जिमला. पटापट जिम करू, मग दीपाली घरी जाऊन करेल स्वयंपाक. जियानाचा चालू झाला इथे डिनर.
इथेच बसून आहे.
तर आमची जिम आटोपलेली आहे आणि घरी चालू आहे स्वयंपाक इव्हिनिंगच्या डिनरचा. आई आणि दीपाली मिळून करत आहे. तर उद्या अजून एक स्पेशल डिश आहे जे तुम्हाला मी याच्या अगोदर दाखवलं, जे दीपाली प्रिपेअर करत आहे. तर येस, जर तुम्हाला हा व्लॉग आवडला असेल, आजचा दिवस आवडला असेल, कारण आज आनंदाचा दिवस आहे, कारण बाबा आज घरी आले आणि त्यांची रिकव्हरी चांगली आहे, ते मूवी एन्जॉय करत आहे, तर आनंद आहे. तर हा व्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा आणि आनंदी राहा.